चला मंडळी, आज Gavran Gharguti Swad Cloud Kitchen मा आपण भेजा फ्राय बनाड राहिलो. चला, आता आपलं तेल तापलेलं आहे. हे तेल तापलं, आपण जिरे टाकायचे लगेच. लगेच एक असा कांदा बारीक एकदम कापून घेतलेला, तो कांदा टाकला. आता हे चांगलं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे कांदा. एकीकडे लगेच आपलं असं लसूण खोबरं खलबत्त्यात असं कुटून घ्यायचं. कुटलेलं लसूण खोबऱ्याला छान टेस्ट येते मिक्सरमध्ये वाटण्यापेक्षा. आता कांदा फ्राय होऊ देऊ आपण. चला बघा, आता आपला कांदा फ्राय होत आलेला आहे छान. आता हे लसूण खोबरं आपण खलबत्त्यात कुटलेलं हे टाकून घेऊया. एकदम पटकन होणारी रेसिपी आणि भेजा फ्राय खूप छान लागतो खायला. पहिल्यांदा आपण आता आपल्या किचनमध्ये बनवतोय. एका दादांची ऑर्डर आहे. हा भेजा बघू शकता तुम्ही, असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे 2-4 पाण्यांनी. आता हे लसूण खोबरं परतवत आलेलं आहे. आता याच्यामध्ये लगेच आपण आपले मसाले टाकू. मसाल्यामध्ये बघू शकता तुम्ही, धना पावडर आधी थोडीशी परतवून घ्यायची चांगली. धना पावडर परतवली का लगेच आपलं लाल तिखट, हे लाल मिरची पावडर, थोडीशी गरम मसाला आणि ही आपली कोथिंबीर. आता हे असं आपण परतवून घेऊ चांगलं आणि थोडीशी लगेच हळद टाकूया. हे परतवत आलं की लगेच आपला हा भेजा असा छान टाकून द्यायचा आहे आणि असा चांगला पुन्हा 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 परतवत राहायचं आहे आपल्याला. आणि लगेच गॅस थोडासा स्लो करून द्यायचा. तुम्ही या पद्धतीने भेजा फ्राय करून बघा, खूपच छान. आणि हा भेजा फ्राय नुसता तुम्ही सुका भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाल्ला तरी चालतो. आणि जर समजा तुम्हाला या भेजा फ्रायचा थोडासा रसा बनवून खायचा असेल तर ग्लासभर पाणी, अगदी उकळतं पाणी करून याच्यात तुम्ही टाकलं तरी ते सुद्धा खूप खायला खूपच मस्त. त्याला असा थोडासा तोडून घ्यायचा, तो तेलात टाकता प्रमाणे लगेच सॉफ्ट होऊन जातो खूप. बघू शकता तुम्ही कसा तुटतोय लगेच पटकन, असं वेगवेगळे पीस होऊन जातात त्याचे. आता मी काय करणार आहे, थोडंसं पाणीच टाकणार आहे. तुम्ही असा सुका पण खाऊ शकतात. मी काय करणार आहे, थोडासा ग्रेव्ही बेसमध्ये बघू शकता तुम्ही हे. या पद्धतीने पण खूप छान होतो. आता चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ.
बघा, आपला भेजा फ्राय रेडी. बघू शकता तुम्ही कसे छान पीस पण झाले त्याचे आणि कसं मस्त. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल ही रेसिपी. आणि रेसिपी आवडत असतील आमच्या तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे सबस्क्राईब केलं तर तुम्हाला रोजच्या रोज आमचे व्हिडिओ बघायला मिळतील आमच्या किचनमधले. व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की कळवा की आमचे व्हिडिओ कसे आवडते. चला, धन्यवाद मंडळी.